तर पुण्यातल्या पोर्श ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी ससून रुग्णालयातला शिपाई अतुल घटकांबळे याच्याकडनं पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 50,000 रुपये जप्त केलेत. तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर श्रीहरी हळनोर यांच्याकडनं 2.5 लाख रुपये जप्त करण्यात आलेत. आज सकाळीच ससूनमधील 2 डॉक्टर आणि एका शिपायाला या प्रकरणी कोर्टात हजर करण्यात येत आहे. तर चौकशीमध्ये 3 लाख रुपयांची लाच घेऊन ब्लड रिपोर्ट बदलला असंही पुढे या दरम्यान आलेलं होतं. ससूनमधील डॉक्टरांना दिलेली लाच सुद्धा आता हाती आलेली आहे. 2.5 लाखांची लाच ही हरनोळकडून तर घटकांबळेकडनं 50,000 रुपयांची लाच ही पकडण्यात यश आलंय. या संपूर्ण प्रकरणामध्ये या मुलाला वाचवण्याचे शिताफीचे प्रयत्न होत होते. या प्रयत्नामध्ये आपण बघतोय 2.5 लाखांची जी कॅश आहे ती सुद्धा सापडलेली आहे. 50,000ची कॅश ही शिपायाकडनं सापडली आहे. दोन दृश्य आपण बघतोय, एकीकडे डॉक्टर हळनोर यांच्याकडे 2.5 लाख रुपये सापडले, तर आता 30 तारखेपर्यंत या दोघांना गजाआड करण्यात आलेला आहे. ससूनचे 2 डॉक्टर आहेत ज्यांना गजाआड करण्यात आलेला आहे, एक तर तावरे आणि दुसरा हरनोळ. आणि त्याचबरोबरीनं आता या सगळ्यामध्ये शिपायाची सुद्धा एंट्री झालेली आहे. शिपायानं सुद्धा लाच घेतलेली होती हे स्पष्ट झालंय.